कोणाच्या घरी मुलगी जन्म घेते? स्वामी समर्थ महाराज यांनी दिलेलं हे सुंदर उत्तर एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारं बाळ मुलगा असेल किंवा मुलगी असेल याबद्दलची उत्सुकता अनेकांना लागत असते. काही जण असे असतात की ज्यांना मुलगा आणि मुलगी दोन्ही चालतात, परंतु काही जण असे देखील असतात की त्यांना फक्त आणि फक्त मुलगाच हवा असतो. परंतु आपल्या आजूबाजूला असे सुद्धा काही जण असतात की त्यांना मुलगी हवी असते. म्हणूनच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही मुलींविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच तुम्हाला सांगणार आहोत की कोणाच्या घरी मुलीचा जन्म होतो. मित्रांनो, जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर आनंद, उत्सव आणि चैतन्यमय बनते आणि त्या घरातील सारे दुःख पळून जातात. घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंदी आणि उत्साही राहते. कारण मुलगी ही साक्षात लक्ष्मी असते, त्यामुळे ती कोणाच्याही घरी जन्म घेत नाही. ज्या घरात लहान लहान पावलांचा, पैंजणाचा आवाज येतो त्या घरात नेहमी सुख, शांती, वैभव नांदते आणि सारे दुःख पळून जातात. असे म्हटले जाते की मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते. पहिली बेटी ही धनाची पेटी असते असे म्हटले जाते. भगवंत सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाही. जे नशीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुली पाठवतात, म्हणजेच त्यांच्याच घरी मुलीचा जन्म होतो. प्रत्येकाच्या घरी भगवंत मुली पाठवत नाहीत. ज्यांची देण्याची म्हणजेच दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि त्याचमुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळते. मित्रांनो, एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवदेवीच्या मंदिरामध्ये दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. त्याच्यासोबत दोन मुली दिसल्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती, तर दुसऱ्या मुलीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तर विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की, बाबा, तुम्ही कोठे निघाले आहात? त्या शेतकऱ्याने सांगितले, मी देवी वैष्णवदेवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे आणि त्यावेळी स्वामी विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले, तुम्हाला त्या दोन मुलीचा भार झाला असेल तर तुम्ही असे करा की तिला म्हणजेच जिला खांद्यावरती घेतलं आहे त्या मुलीला माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात आपण गेलो की मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार नसते आ नाही, उलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलांचा भार हलका करीत असते. मुली कधीही वडिलांना ओझे वाटत नसतात. ज्या माणसाला मुली ओझी वाटतात तो मनुष्य बाप असूच शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आई वडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी ही कधीही आपल्या आई वडिलांना कधीच दुःखात पाहू शकत नाही. आणि आई वडिलांना थोडेही दुःख झाले तरी मुलींचे हृदय कासावीस होते. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात हसत असते, खेळत असते, बागडत असते. परंतु एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची वेळोवेळी आठवण करत असतो, म्हणजेच काढत असतो. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांसोबत बसून ती जेवण करेल. वडील कामावरून दमून भागून आल्यावर ती त्यांना पाणी आणून देईल, त्यांची विचारपूस करेल, काही हवे नको ते वडिलांना सर्व पाहिल आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जरा जरी चिंता दिसल्यास त्यांना कारण विचारेल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी मित्रांनो, आपल्या लाडक्या लेकीसाठी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. आणि मित्रांनो, मुलगी म्हणजे वडिलांना आईसारखीच असते. ती त्यांच्या वडिलांची काळजी घेते. वेळ प्रसंगी रागवेल तर काही वेळा लाडात येऊन बोलेल, चूक असेल तर त्यांना दाखवून देईल. परंतु जर ती सून असेल तर जितकी काळजी वडिलांची घेईल तितकी काळजी सासू सासऱ्यांची घेणार नाही. मुलीला लांब दिले असेल आणि तिला माहेरी येणे जमत नसेल तर ती आपल्या आई वडिलांच्या आठवणीने व्याकुळ होईल. अशी कोणतीच स्त्री नाही जिला आपल्या आई वडिलांची आठवण येत नाही. मुलीला सासरी जाताना पाहून वडील दरवाजाआड उभे राहून रडतात. जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा. अशा मुली ज्यांची फक्त देण्याची नीती असते अशाच नशीबवान लोकांच्या घरी जन्माला येतात, म्हणजेच अशाच नशीबवान लोकांच्या घरी मुलीचा जन्म होतो. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा व तुमच्या मित्र परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय माता महालक्ष्मी.